मतोबाला प्रसन्न करण्यासाठी पोटोबाची पूजा. सासवडला 3 दिवस घडामोडींचे, लक्ष्मी दर्शनाचे प्रयोग रंगणार. निवडणुका म्हटलं की उमेदवार आणि कार्यकर्त्यांचे नियोजन ठरलेले असते. जेवणाशिवाय निवडणूक लढवली जाणे अशक्यच. त्याला पुरंदरची सासवड नगरपालिका निवडणूक तरी कशी अपवाद ठरेल. त्यामुळे सासवड शहर आणि परिसरातील ढाब्यांसह हॉटेलमध्ये रंगतदार मेजवान्या रंगताना दिसत आहेत. मतोबाला प्रसन्न करायचे असेल तर पोटोबाची पूजा केलीच पाहिजे या सूत्राप्रमाणे उमेदवार कार्यकर्त्यांच्या जेवणाची काळजी घेत आहेत. सासवड नगरपालिका निवडणुकीच्या निकालाचा अंदाज बांधणे अशक्य झाले आहे. सोमवारी रात्री 10 वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार असल्या तरी शनिवार रविवार दिवस रात्र महत्वाचे ठरणार आहे. याच काळात लक्ष्मी दर्शनाचे प्रयोगही अनेक ठिकाणी रंगण्याची शक्यता आहे. सासवड नगरपालिका निवडणुकीत प्रचाराला गती द्यायची असेल तर कार्यकर्ते ठणठणीत हवेत आणि त्या प्रयत्नात कोणतीही कसूर किंवा कमीपणा नको हे उमेदवारांना पक्के माहीत आहे. सासवडला अनेक हॉटेल आहेत. महत्वाच्या बैठकींसाठी कार्यकर्त्यांना हे हॉटेल उपयुक्त ठरू लागले आहेत. या निवडणुकीमध्ये ढाबा संस्कृती प्रसिद्ध झाली आहे. शहरात अनेक मातब्बर उमेदवार रिंगणात असल्याने कार्यकर्त्यांच्या खाण्यापिण्याची चांगली चंगळ सुरू आहे. पहिल्या फळीतील पदाधिकारी कार्यकर्ते आर्थिकदृष्ट्या ताकदवान असल्याने खाण्यापिण्याच्या खर्चाचा भार ते कधी कधी स्वतःही उचलताना पाहायला मिळत आहे. सध्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेमध्ये घमासान सुरू आहे. ठराविक कार्यकर्त्यांजवळ त्यांना जेवणाची वेळ आणि ठिकाण सांगितले जाते. त्याचबरोबर दिवसभरात प्रचाराचे नियोजनही सांगण्यात येते. दिवसभराच्या कामकाजासह जेवणावळीचे नियोजन केलेले असते. त्यासाठी उमेदवाराकडून कार्यकर्त्यांसाठी हॉटेल आरक्षित होऊ लागले आहेत. इच्छुक उमेदवारांच्या घरीही जेवणावळी देऊन कार्यकर्ते व मतदारांची काळजी घेतली जात आहे. एकूणच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची सध्या चंगळ सुरू आहे.